नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं D K teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकोणीस ते पंचवीस या कालावधीत मुख्यमंत्री संदेशपत्रावर संदेशपत्राची सेल्फी विद्यार्थ्यांसोबतची, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा एक घोषवाक्य लिहिलेला फोटो आणि विद्यार्थ्यांची वाचन प्रतिज्ञा या गोष्टी अपलोड करायच्या होत्या वेबसाईटवर जाऊन. हे काम आपण केलेलं आहे. याबाबतीतला व्हिडिओ तुम्हाला यापूर्वीच मी दिला होता. त्यानंतर आता आपल्याला आजपासून उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत, म्हणजे आज सकाळी सव्वीस तारखेला नऊ वाजल्यापासून ते उद्या सत्तावीस तारखेच्या नऊ वाजेपर्यंत आपल्याला या संदेशपत्रावर विद्यार्थ्यांनी लिहिलेले अभिप्रायाचे फोटो अपलोड करण्याचं काम किंवा तो उपक्रम देण्यात आलेला आहे आणि या उपक्रमाचं पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि हा उपक्रम काळजीपूर्वक किंवा जाणीवपूर्वक राबवण्यासाठी आपल्या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांच्या टीमसुद्धा आपल्या शाळेला भेट देणार आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना, म्हणजे माध्यमिक शाळा असो, प्राथमिक शाळा असो, खाजगी असो, या सगळ्या शाळांना हे काम कंपल्सरी करावं लागणार आहे. तर थोडंसं आपण ते पत्रसुद्धा बघूया. हे जे पत्र आहे हे चोवीस तारखेला आलेले पत्र आहे. या पत्रानुसार म्हटलेलं आहे की संदेशपत्र जे दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी, ते संदेशपत्राचं वाचन करून पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी परत त्या संदेशपत्रावर विद्यार्थ्यांनी पाच ते सहा ओळीत एक छोटासा अभिप्राय लिहायचा आहे, शिक्षणविषयक अभिप्राय लिहायचा आहे आणि या अभिप्रायाचा फोटो काढून तो या पत्रामध्ये दिलेल्या लिंकवरच अपलोड करायचा आहे. हीच ती लिंक आहे ज्याच्यावर आपण Selfie Upload केली होती. ही लिंक मी तुम्हाला खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे आणि त्यात तिथून तुम्ही टिक क्लिक करून डायरेक्ट त्या लिंकवर पोहोचू शकणार आहात. तर इथं काही सूचना आहेत की कशा पद्धतीने हे करायचं आहे. लेखन पाच ते सहा ओळीत असावं. लहान विद्यार्थ्यांना जर हे लिहिता आलं नाही तर पालकांनी ते लिहून त्यांना मदत करायची आहे आणि आपला मोबाईल नंबर टाकून ते अपलोड करायचं आहे. बघा, सव्वीस दोन दोन हजार चोवीस वेळ सकाळी नऊ ते दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजून एकोणसाठपर्यंतच हे काम चालणार आहे आणि या चोवीस तासात जास्तीत जास्त फोटो अपलोड करायचे आहेत विद्यार्थ्यांच्या अभिप्रायाचे. या उपक्रमाला नाव काय दिले देण्यात आलेलं आहे बघा, largest online photo album of handwritten notes in twenty four hours अशा पद्धतीचं त्याचं नाव आहे. आणि याच पत्राला कशा पद्धतीनं हे सगळं करायचं आहे याचा फ्लोचार्टसुद्धा जोडलेला आहे. हा फ्लोचार्ट तुम्हाला वाचायची काही गरज नाही, कारण मी डायरेक्ट तुम्हाला कशा पद्धतीने हे करायचं याच्या बाबतीतली तुम्हाला मी डायरेक्ट ऑनलाईन इथं डेमो देणार आहे. चला तर काय करूया बघा, इथं मी इथं व्हॉट्सअपवर हे ही लिंक ठेवलेली आहे, या हीच लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. डायरेक्ट त्या लिंकवर टच करायचं आहे. इथं खाली काही विद्यार्थ्यांचे अभिप्रायसुद्धा मी घेतलेले आहेत. आता या लिंकवर मी टच करतो. लिंकवर टच केल्याबरोबर या वेबसाईटवर आपण गेलेलो आहोत. इथंसुद्धा ह्या सूचना तुम्हाला दिसतील कशा पद्धतीने काय करायचं आहे, शाळेचं नाव वगैरे टाकायचं आहे आणि या टॅबवर क्लिक करून आपलं काम करायचं आहे. तर या टॅबवर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा आपला म्हणजे पालकांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. बघा, प्रत्येक पालकाचा नंबर शिक्षकांनी आपल्या स्वतःच्या मोबाईल नंबरवर टाकूनसुद्धा हे काम करता येतं. पालकांच्या मोबाईलची काहीही गरज नाही. मागच्या व्हिडिओमध्ये बरेच जण विचारत होते मोबाईल हवा का, मोबाईल हवा का, काही गरज नाही. फक्त विद्यार्थ्यांची लिस्ट आणि त्याच्याबरोबर समोर त्यांच्या पालकांचा मोबाईल नंबर आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा जर फोटो मिळाला तुम्हाला तर तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून हे काम करू शकता. आता हा कॅप्चा इथं टाकायचा आहे.
Capital X D A R T Q हे कॅप्चा टाकल्यानंतर इथं बघा लाल कलरचं कंटिन्यू बटन आहे, कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. बघा पुढं विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे. आता इथं विद्यार्थ्याचं नाव मी टाईप करतोय, निवडायचं आहे. बघा इथं वरती विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव, जिल्हा निवडला, तालुका निवडला, परत कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. हा सेल्फीचा एक नमुना तुमच्यासमोर, सॉरी सेल्फी सेल्फीचा नाही, अभिप्राय पत्राचा एक नमुना, त्याच्या फोटोचा नमुना एक तुमच्यासमोर येईल, तो बघायचा आहे तुम्हाला. या पद्धतीने तो नमुना असावा आणि हा क्लोज करायचा आहे. हा नमुना काढल्यानंतर हा क्लोज करायचा आहे नमुना, आणि इथं मी क्लोजवर क्लिक करतो आणि आता या अपलोड बटनावर क्लिक करून आपल्या मोबाईलमधला फोटो अपलोड करायचा आहे. ठीक आहे, इथं मी अपलोड बटनावर क्लिक करतो. इथं तुम्हाला काही माझ्या विद्यार्थ्यांचे इथं फोटो दिसत आहेत, त्यातला एक फोटो मी सिलेक्ट करतो. इथं फोटो तो आलेला आहे त्या गोलामध्ये. आता सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा, congratulation for submitting your photo handwritten note successfully. Go back home केल्यानंतर बघा परत आपल्याला दुसऱ्या मोबाईलवर हे काम करता येतं. गो बॅक होमवर क्लिक केल्यानंतर परत नोट फोटो हस्तलिखितवर क्लिक करून परत दुसऱ्या विद्यार्थ्याचे मोबाईल नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा, त्या विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव टाकून परत त्याचा फोटो अपलोड करायचा. अशा पद्धतीने एकाच मोबाईलवर आपल्याला हे काम करता येतं. तर या पद्धतीने हे काम करायचं आहे उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत चोवीस तासामध्ये. तर ही माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तुमच्यापैकी अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.